महाराष्ट्रातून एन डी एच्या खासदारांपेक्षाही जास्त मतदान होण्याची शक्यता वर्तवली जाते, काय नेमकं?
आता एन डी एचे जेवढे खासदार आहेत, जेवढे मतदार आहेत, त्याहीपेक्षा जास्तीचं मतदान त्यांना होईल असं तुम्हीच म्हणताय पत्रकार. त्यामुळे नक्कीच त्यांना जास्ती मतदान मिळेल आणि ते थम्पिंग मेजॉरिटी प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि एक ऐतिहासिक विजय नोंदवतील.
सर, अ, शिव शिवसेनेचा रोल देखील महत्त्वाचा आहे, कारण की श्रीकांत शिंदे हे त्या ठिकाणी उमेदवार प्रतिनिधी म्हणून होते.
आणि श्री खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवार प्रतिनिधी केल्याबद्दल आणि त्यांच्यावर जबाबदारी दिल्याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.
त्याचबरोबर सर, आज
आणि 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 यांना उपराष्ट्रपती महोदय सी पी राधाकृष्णनजी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
सर आज शिवसेनेच्या मंत्र्यांची महत्त्वाची
सर, आज बैठक घेत आहे,
सर, आज महत्वाच्या बैठका झालेल्या आहेत आणि
बैठक पार पडलेली आहे, त्यांचे विभागीय
आज महत्वाच्या बैठका घेतलेल्या आहेत.
दहिसर टोल
आढावा देखील
आज
नाक्याबद्दल ऐतिहासिक निर्णय झालेला आहे सर.
घेण्यात आलेला आहे. हां.
आज बैठक शिवसेनेच्या मंत्र्यांची होती. यामध्ये त्यांच्या विभागांच्या कामाचा आढावा घेण्यात आला आणि जे जे काही नवीन निर्णय घेतले, नवीन प्रकल्प घेतले, नवीन काही कामं त्यांच्या डिपार्टमेंटची झाली त्याचा आढावा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर संघटनात्मक देखील आढावा घेतलेला आहे. त्यांना जे त्यांचा स्वतःचा जिल्हा आणि इतर जिल्ह्यांची जबाबदारी जी दिली होती त्या बाबतीमध्ये त्या जिल्ह्यांचा देखील आढावा घेतलेला. होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्याच्यावर देखील या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे.